दारूची चव लय न्यारी, दारुडे म्हणतात प्यायला लागती लय भारी. माजलगाव शहरामध्ये बेकायदेशीर दारू विकणारे अड्डे थाटून बसले असून याकडे जे आहे ते स्थानिक पोलीस प्रशासन मात्र मूग गिळून गप्प असल्याचे दिसून येत आहे. तर माजलगाव शहरामधील बेकायदेशीर दारू विक्रेते यांना मात्र माजलगाव शहर पोलिसांचा वरदहस्त लाभत असल्याने दिवसेंदिवस माजलगाव शहरात दारुड्यांचा मात्र हैदोस माजत चालला आहे. तर मग शहरामधील संभाजी चौक या ठिकाणी जे आहे तर एक दारुडा मग्न धुंद होऊन जे आहे तर रस्त्यावर लोटांगणं घालताना दिसत आहे. तर हा पाहू शकता आपण कशा प्रकारे एक दारुडा जे आहे तर माजलगाव शहरातील संभाजी चौकात मात्र भर चौकामध्ये रस्त्यावर कसे जे आहे तर लोटांगणं घालत आहे. हा दारुडा अश्लील शिवीगाळ करत आहे, तसेच येणाऱ्या जाणाऱ्यांना जे आहे ते शिवीगाळ करून जे आहे ते त्रास देण्याचा कारभार करत आहे. रहदारी करणाऱ्या महिला मुलींना त्रास, पोलीस प्रशासन मात्र खुशाल. माजलगाव शहरातील बेकायदेशीर दारू विक्रेते मात्र माजलगावातील नागरिकांना व्यसनाधीन करण्याचा व दारुडे बनवण्याचा एक प्रकारे जे आहे ते संकल्पच हाती घेतला की काय असेच यावरून दिसून येत आहे. लोकशाही तंत्र, माजलगाव.